हिवताप निर्मूलन महासंघ संघटनेच्या वतीने आज आपल्या विविध मागण्यांसाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. शासनाने आमच्या मागण्यांकडे लक्ष देण्यासाठी सदरची निदर्शने करण्यात आली. राज्यभरातील 17,000हून अधिक कर्मचारी आहेत. कर्मचाऱ्यांसाठी फेस रिडिंग शासनाने सुरू केले आहे. त्याला देखील अडचणी येत असल्यामुळे संघटनेच्या वतीने नाराजी व्यक्त केली आहे.
मी प्रदीप चंदे, राज्य उपाध्यक्ष, हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य. आमच्या महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी यांना महाराष्ट्र सरकारने जिल्हा परिषदमध्ये हस्तांतर करण्याचा जो घाट घातलेला आहे, ते माननीय अव्वर सचिव, प्रधान सचिव यांनी जे 22 नोव्हेंबर 2019ला पत्र काढलं होतं का हिवताप कर्मचारी संघटनेचे सर्व DMO, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य सहाय्यक, आरोग्य कर्मचारी, क्षेत्र कर्मचारी या सर्व कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदमध्ये हस्तांतर करायला घेतलेलं आहे. याचा ह्या संघटनेने तीव्र विरोध करायला घेतलेला आहे. या संदर्भात आम्ही आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर यांची भेट घेतली, त्यानंतर अवर सचिवांची भेट घेतली, परंतु कोणत्याही प्रकारचं त्यांनी आम्हाला प्रत्युत्तर न देता हे घाट त्यांनी पूर्ण तयार केला आणि 26 मार्च 2025 रोजी माननीय जॉईंट डायरेक्टर कमलापूर मॅडम यांनी पत्र काढून आणि आमचं हस्तांतर जिल्हा परिषदकडे करण्याचं ध्येय ठरवलं आहे.
किती नुकसान होऊ शकतं कर्मचाऱ्यांचं?
महाराष्ट्र राज्यात एकूण टोटल 16,000 कर्मचारी आहेत. ते 16,000 कर्मचारी जिल्हा परिषदकडे हस्तांतर करण्याचं काम सुरू आहे.
ठीक आहे.
त्याचा विरोध म्हणून आम्ही प्रथम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन चालू आहे.
निर्णयाने अलीकडे ग्रामीण भागात ते शहरी कर्मचारी जे राबवतात त्यांच्यासाठी फक्त शासनाच्या मलेरिया शासकीय आरोग्य कर्मचाऱ्यांना फेस रिडिंग ॲपच्याद्वारे प्रेझेंटी नोंदवण्याचा घाट घातलेला आहे. आम्ही शासनाच्या सगळ्या सूचनांचा आदर करतो, परंतु त्या प्रित्यर्थ आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याबद्दल कोणाशी कुठल्याही संघटनेशी कर्मचाऱ्यांशी विचारविनिमय झालेला नाही. त्यामुळे हा निर्णय जो आहे तो आम्हाला जाचक वाटतोय. याच्यावरती शासनाने त्वरित संघटनात्मक विचार करून संघटनेशी संलग्न राहून कर्मचाऱ्यांचं शेवटी प्रतिनिधित्व करणाऱ्या संघटना असतात, त्यांना विश्वासात घेऊन याच्यावरती लवकरात लवकर निर्णय काढावा, निकालात निर्णय काढावा अशी आमची विनंती आहे.
नाव का आपलं?
शशिकांत चव्हाण, ठाणे जिल्हा अध्यक्ष, मलेरिया कर्मचारी संघटना.
Thank you.
परंतु आज जे आम्ही एकत्र आहोत ते सर्व संघटना जे वेगवेगळ्या विभागात आरोग्य सेवेच्या राबवतात ते एक संघ आम्ही येऊन ना हा लढा जो आहे तो जर निर्णय झाला नाही तर त्याच्यावर तीव्रप्रमाणे पुढची दिशा ठरवण्यात येईल.